Chakan M I D C परिसरातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. चाकण लगतच्या मेदनकरवाडी येथे एका पंचवीस वर्षीय व्यक्तीनं कामावर निघालेल्या तरुणीला निर्जन स्थळी ओढत नेऊन तिच्यावर बलात्कार करून गळ्याला चावा घेतल्याची संतापजनक घटना घडली आहे. आरोपी अकोले तालुक्यातील एकदरे गावचा रहिवासी असल्याची माहिती मिळते आहे. तो सध्या मेदनकरवाडी या ठिकाणी राहत असून नराधम प्रकाश तुकाराम भांगरे याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. मंगळवारी रात्री अकरा वाजल्याच्या सुमारास सत्तावीस वर्षीय पीडित महिला रात्रपाळी कामासाठी कंपनीत निघाली असताना नराधम प्रकाश भांगरे यानं तिचा पाठलाग करून रस्ता अडवला. त्यानंतर तिचं तोंड दाबून जबरदस्तीने तिला निर्जन स्थळी नेत जीवे मारण्याची धमकी देत पाशवी बलात्कार केला. तसंच नराधम आरोपी यानं महिलेच्या गळ्याचाही चावा घेतल्याचं उघड झालंय. महिलेने जोरदार प्रतिकार आणि आरडाओरडा केल्यानंतर तिथूनच निघालेल्या महिला कामगार आणि पुरुषांच्या मदतीनं पीडितेनं चाकण पोलिसांना याबाबत कळवलं. महिलेवर सध्या वायसीएम रुग्णालयात उपचार सुरू असून संबंधित घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी चोवीस तासात नराधम आरोपी प्रकाश भांगरे याला ताब्यात घेतलं आहे.